आज आजीन बापू गेलात बाहेर. आणि कोणती करायची भाजी म्हणजे यायच्या तिथं वस्तू गेलात एक जणाच्यात. आणि इथं काय केलंय भाजी? घेवडा.
घेवडा घेवडा घेवडा.
आणि तुझं काय असतं जलवा नाही यायचं, मग पाण्याचं काय?
तिला सांगितलंय जारचं पाणी सगळं एका हांड्यात कर, परत न जार गोळा कर.
आता यायचं आहे का जारवाला?
हो, मला अजून पण नाही.
काल तर आलता.
काय?
काल तर आलता जारवाला.
कोण म्हणलं काल आलता? परवा आलता, काल नव्हता आला.
ग बसणार.
नक्की. छान अशी घेवड्याची शेंग करायची चालली, अजून भाकरी व्हायच्यात. उशीर झाला, बाहेरचं सगळं काम आवरून, गुरांचं कोंबड्यांचं, मग स्वयंपाकाला लागायचं. मग आता भाजी होत आली घेवड्याची शेंग.
आणि अजून काय कर?
अजून नाही काय करायचं आता ते.
सकाळचा भात परत रोजच्या गत.
हम्म? भात करतोय.
हम्म.
बर, आता आधी भाकरी करणार आहे मी.
हम्म. तशी मला नाही जास्त भूक बरं का.
आणि मग
लय दिवसात मग चहा केला तर लय साय आलते तुझा. म्हणलं चहा आणि दोन बिस्किट, काय दोन बिस्किट पुढेच खाल्लं मी.
हो, तू नाही चहा पेत, पण आज चहा प्याला आहे ना. दूर लागते त्यामुळे तसं होतंय. छान अशी शेंगात तेल, लसूण आणि मीठ टाकलंय आणि नुसती वापलायला, बिना पाण्याची वापलायला फक्त तेलात मस्तपैकी वापलून ह्यात आता शेंगदाण्याचा कूट.
आज उशीर झालाय जरा, सगळं उरकून ती करून बा सगळं स्वयंपाकाला लागायचं म्हणल्यावर गुरांचं ते.
असू दे आता, पण काय बाहेरचं गुरांचं आवरल्याशिवाय चूल पेटवा येत नाही दाद्या. सारखं कवर ही येळपट मारायचं तिकडं हिकडं तिकडं हिकडं. मग सगळं करून आपलं निवांत देवाची वात उदबत्ती ही लावून मस्त मेथीचं दोन वाप टाकलं, राहिलं होतं ती ती रोजच काय नाही काय काय नाही काय ते राहायचंच, म्हणून आज ती टाकलं, त्याच्यामुळे माझं उशीर झाला. मग ते आता सकाळ तेवढं भिजवून काढलं म्हणजे उगवायला मोकळं, परत गव्हात लय व्हायला लागलं होतं ना त्याच्यात, म्हणून काहीतरी
पप्पा झोपल्यात का जाग येत नाही? आणि
पप्पा जागच आहे, झोपतेत का इतक्या लवकर? 8 वाजले की झोपतेत वय, जेवायचं ठेवून आधी झोपायचंच वय त्यांना.
नाही कुठं बाहेर गेलं तर काय नाही.
आ आणि बऱ्याच जणांना मकाचं हे मकाचा दुपारी व्हिडिओ टाकला ना, तर बऱ्याच जणांना वाटलं असेल की बाबा हे कुठलं, तर आमचं गाव आहे इंदापूर तालुक्यात काजड बोरी. आसपासच्या गावातल्यांना जवळच्या एक 20-25 किलोमीटरच्या लोकांसाठी ते <laughs> व्हिडिओ हे केला होता मकवाचा, मकाचा, कारण का आता ते विकायची ना आमची.
दुसरी टाकायची. त्याच्यामुळं बरेच जण गुरावाली कुटीवाली असतात, ते घेतात एकराव गुंठ्याव. त्यासाठी आपला टाकला होता व्हिडिओ. जवळच्या आसपासचे लोक असणारे एवढ्या एवढ्या एरियातली व्हिडिओ का नाही, बरोबर का नाही, म्हणून आम्ही टाकला होता का. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, म्हणजे लांबचे असतात त्याच्यामुळं. आणि कशी दिली ते आता अजून काही नाही, पण बघू आता बापू कसं म्हणतात त्याच्या ह्याच्यावर. माणूस इथं रानात बघायला आल्यावर कळतं, लांबून काय करायचंय. भागवत शिंद्याचं नाव विचारल्यावर कोणी सांगत. असं पप्पाचं काय चाललंय बघ, लय चुलीला जावं लागलाय, आता भाकरी करून घेते. बाहेर बघ की कसं लाईट.
इथल्या माळा का लावल्या नाहीत?
पप्पांनी
पप्पा नाहीत घरात. पप्पा कुठं?
पप्पा तिकडची लाईट लावायला गेला असते ना. असू दे. बघ झाली मस्तपैकी छान अशी शेंग, घेवड्याची शेंग. तुम्ही पण एकदा करून बघा.
बर, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. काढला आपला छोटासा काहीतरी आपला व्हिडिओ तुम्हाला, तेवढीच एक काहीतरी करमणूक होय अण्णा का नाही, बरोबर ना? आमच्या आत्यान बापू गेल्यात वस्ती, त्याच्यामुळे आज काय नाही.
हा. आणि अशीच झाली भाजी मस्त. बाय.